पाकिस्तानी अभिनेता Fawad Khan याचा Legend of Maula Jatt नावाचा सिनेमा लवकरच भारतात प्रदर्शित होणार आहे. यापूर्वीच पाकिस्तानी अभिनेत्याचा हा सिनेमा महाराष्ट्रात कुठल्याही परिस्थितीत प्रदर्शित होऊ देणार नाही, असा इशाराच मनसेकडून देण्यात आलाय. Raj Thackeray सोशल मीडियावर ट्विट करत काय म्हटलंय ते आधी पाहूयात. Fawad Khan नावाच्या पाकिस्तानी अभिनेत्याचा Legend of Maula Jatt नावाचा सिनेमा लवकरच भारतात प्रदर्शित होणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा सिनेमा कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्रात प्रदर्शित होऊ देणार नाही. पाकिस्तानी कलाकारांचे सिनेमे मुळात भारतात प्रदर्शित का होऊ दिले जातात आणि कलेला देशांच्या सीमा नसतात हे सगळं इतर बाबतीत ठीक आहे, पण पाकिस्तानच्या बाबतीत हे अजिबात चालू देणार नाही. महाराष्ट्र सोडाच, पण देशातील कुठल्याच राज्यात हा सिनेमा तिथल्या तिथल्या सरकारांनी प्रदर्शित होऊ नाही दिला पाहिजे. अर्थात बाकीच्या राज्यांनी काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे. महाराष्ट्रात हा सिनेमा रिलीज होऊ दिला जाणार नाही हे मात्र नक्की. कुठल्या तरी पाकिस्तानी सिनेमासाठी राज्यात संघर्ष होऊ देऊ नये अशीच माझी इच्छा आहे आणि सरकार त्याकडे योग्य ते लक्ष देईल याची मला खात्री आहे. पाकिस्तानी अभिनेता Fawad Khan याचा the legend of Maula Jatt हा सिनेमा दोन हजार बावीसलाच भारत सोडून प्रत्येक देशात रिलीज झाला होता. सिनेमाने बॉक्स ऑफिसवर मोठ्या प्रमाणात कमाई सुद्धा केली होती. आता दोन वर्षानंतर हा सिनेमा भारतात प्रदर्शित होणार आहे. इंडिया टुडेशी बोलताना the legend of मौला जटचे पाकिस्तानी डिस्ट्रीब्युटर नदीम मांडवीवाला यांनी हा चित्रपट फक्त पंजाबमध्येच रिलीज होणार असल्याचं सांगितलंय. दरम्यान पाकिस्तानी अभिनेता Fawad Khan याने याआधी ये दिल ए मुश्किल, खूबसूरत तर mahira khan हिने शाहरुखच्या रईस या भारतीय चित्रपटांमध्ये याआधी काम केलंय. दरम्यान आता या दोन पाकिस्तानी अभिनेत्यांचा सिनेमा भारतात रिलीज होण्याआधीच मनसेनं आक्षेप घेतल्यामुळं एक नवा वाद निर्माण झालाय. Bureau report, Mumbai Tak.